उचला उचला, बादली भरून टाका. हे पकडा पकडा पकडा, हे लवकर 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 टाका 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 टाका. आला आला आला, लवकर लवकर लवकर. हे घ्या घ्या, उचला उचला, हे उचला, पलत टाका टाका टाका, घ्या घ्या, सोडू नका, एकाला सोडू नका. घ्या ताब्यात घ्या, ताब्यात घ्या. टाका लय, लय, चल, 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 ए, ए, पाय खाली आली. गौरी हलू हलू हलू, काटेवर काटेवर. काय बघा, दोन दोन गोण्या भरून मुठे पकडतात एकदम, दोन गोण्या भरून.
बाटके काढायला लागलं.
ए, कासव कासव काय कासव भेटले, कासव भेटले रस्त्यावरती. हे तामे तामे लागाल, थांब थांब. गाय बघा किती पकडले बघा. हे गौरी निघला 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 निघले. गौरव बंद कर, बोलतोय तरी बंद कर ना, बंद कर ना. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता रात्रीचे वाजला ते दीड आणि आता आम्ही चाललोय मुठे पकडायला. पाऊस बिऊस तर आहे मस्त, इकडे तर पाऊस गेले तर मलंगगडला चाललोय. तर आता आपली सगळी पोरं आला ते बाहेर थांबला ते बघा, बॅटऱ्या बिटऱ्या घेतला ते मस्तपैकी. तर चला गाईज, तर बाहेर जाऊ आता, पोरं थांबला ते बादल्या बिदल्या घेतला तर आम्ही. तर आपल्याकडे एक रिक्षा आहे आणि आपली सगळी पोरं आहेत. तर चला आपण बाहेर जाऊ, मग सगळे असलं भेटतो तुम्हाला. तर चला, तर चला गाईज, आता आम्ही निघलोय ना, एकच रिक्षा आहे. आता यांना यायला लागत स्कूटीनी. मला का मॅम? हो मला काय मॅम, स्कूटीवरती या. तर चला गाईज, आता आम्ही निघलोय. बघा बादली बिदली तर घेतले मस्त की. आणि रिक्षा एक रिक्षा एक कमी पडली आम्हाला त्याच्यामुळं.
हे अरे ही घे ना, गाडी घे आपली.
आणि रात्री दीड वाजता पिझ्झा, दीड वाजता पिझ्झा खाणार आहे.
घे तू बसची दिले.
तर चला आता गाईज निघू आता. पाऊस पाऊस तर नाहीये.
नाही जाणार, नाही जाणार, लागले.
लागली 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 लागली. हे चावी द्या गाडीची. तर चला गाईज निघू आता. तर रात्री गाईज दीड वाजता पिझ्झा खाते, रात्री दीड वाजता, आणि एकदम सस्ता वाला पिझ्झा आहे. आता याला याला टेस्ट करू बघू कसं आहे आपण. दीड वाजता सस्ता पिझ्झा आणले.
असं वाटतंय ब्रेड आहे.
हम्म बऱ्यापैकी बरा आहे. पन्नास वाला पिझ्झा असाच असतो, <laughs> चालतो सगळा. तर चला गाईज, आता मी पोचलेलो आहे. तर आता बघा सगळे शेतामध्ये चाललं ते. आता आता आपल्या हळूहळू उतरून घेऊ.
ते बघा रे बाबा,
चपला सगळ्या काढला ते, कारण चिखल आम्ही थांबायला असं बसू दे. बघू आता भेटतात का नाही यायला, मला तर वाटत नाही, कारण पाऊस तर पडला नाही. तर चला आतमध्ये जाऊ, आतमध्ये जाऊ.
इथं रोडवर दिसतोय.
ते चिंबोऱ्या होते आपल्याला मोठी पकडायची. तर आतमध्ये जाऊ गाईज पहिले, नंतर मग भेटतो. गाईज बघा पाण्यामध्ये उतरला ते आता चिंबोऱ्या बघायला. चिंबोऱ्या भेटताय नाही काय माहीत नाही. पोलीस काका, हो पोलीस काका, <laughs> भेटतील का आज मुठे? गौऱ्या मुठे भेटतील का नाही?
मग भेटतील ना काय बघू आता.
<laughs> गाईज बघू, पाऊस नाही त्याच्यामुळे लफडा झालाय, नाही तर माहित नाही.
एवढा पाऊस नाही ना, तर भेटले असते.
मागच्या वर्षी मागच्या वर्षी जाम भेटलेल्या. मागच्या वर्षीचा ब्लॉग बघा तुम्ही.
काटे दी
बाबा बाबा बाबा, काटा घुसला, काटा घुसला, काटा घुसला. गाई सुरुवात झालेली आहे पकडाची.
पहिली गोणी आपलीच आहे. आकाश पकड डायरेक्ट.
दोन तर भेटला ते आता.
विलास जाईल बघ.
उचला उचला पटापट. आता बघू आता किती भरतात. का दो का दोनच भेटतात हे बघू.
थैली कशा टाकलं रे त्यात?
हे बघा, दोन भेटला ते.
अरे ते गोणी घेतलीच नाही का?
तर आता बघू, चला रे स्टार्ट करा, उचला पटापट, चला
हा बघ समोर.
चला चला घ्या, उचला अरे उचला, हे घ्या पटापट, चला चालू करा आता.
बादली घ्या ना.
झाली गोणी झाली झाले.
आता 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 पकडायला चालू आता. ए हात सांभाळा का.
हे बादली आण ना.
बादली रे तू गोट्या, बादली पकड तू, तुला काय येणार नाही पकडता, मला का मॅम आहे तू.
कुठे बादली पकड तू. मला पकडता रे ना.
उचल छोटा बिटा सगळा खायचा, टाक तू गुला आईला बिला घुसला तुझ्या.
लय छोटा होता रे.
पकडा रे कासवा पकड.
बोलतो खाता गेलं तरी चालतील.
हा ना, ए तो चाल लागले रे.
आता घ्या मला चप्पल घालायला बाबा.
उचला उचला बघ
हा पकड ना, लय मोठे मोठे पकडतो कुठे तू.
ए मोठे ए गोटे पकड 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 पकड, ए, अरे पकड, अरे पकड, ए पकड
पकड ना पकड ना पकड ना पकड ना.
अरे पकड, विलास जाईल.
पकड, ए पकड पकड, अरे पकड, ए पकड, अरे पकड, अरे ए अरे गोटे, अरे पकड,
येतं का पकड?
अरे चावल येड्या.
अरे पकड.
कसं पण नको पकडू रे, बोल पकडलं ना.
लय मोठे मोठे पकडतो.
आईला टाक तू, तू, तू कापतोय. टाक थैली टाक,
कुठं जाय थैली नाही बालटेत घे.
बादली टाक.
ते थैली घे.
थांब थांब थांब, चला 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 चल गोटे चल गोटे चल गोटे चल.
कुठं रे?
हे बघ इथे बघ, हे बघ, हे बघ, पकड पकड पकड.
बाबा एवढं किती मोठा आहे.
ए घे ना.
बघू, अयो मोठा पकड कर, पकड पकड कर, पकड कर, चालला चालला पकड, बिला चालला पकड. तुझी लाईट आखी मारू नको तोंडा माझ्या.
कुठं आहे रे बादल्यान?
बादली भर.
मला भेटले
किती आले? चल झाले, चला थोडे झाले.
भरलेलं ते पण भरलेलं ना.
झाले एका एकाला एक एक.
बेडकावर बसलाय.
गाई बघा बेडकावरती.
थांब थांब येईल खाली.
बाबा बेडू पण ए तो बेडू पण डेंजर दिसतो रे एकदम खुंकान. आईला थांब चोर बाबा, नको मारू दे, नको बेडूक डेंजर हो.
नाही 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 तो बेडूकला मोठा आहे.
हे थांब थांब, थांब.
थांब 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 थांब.
हे बाबा मिळाले वाटतं.
नाही नाही,
अरे बेडूक चालतच नाही.
उचल उचल अरे उचल उचल ना रे गोट्या. गेला बिलात गेला. आता काय भेटत नाहीये, बॅटऱ्या मारून पुरं वैतागला ते. चार पाच भेटले आणि कंटाळलं उलट. आता आले आतमध्ये शेतामध्ये आलो, आता बघू आता कसं काय.
घे घे.
घे थांबा कर रे कुठे पकडता,
ये बा, या ना बापू टाका.
जा, भर भर टाक बादली टाक, धार पटकन वत वत वत, चल चल घ्या घ्या लवकर ये, लवकर ये. उचल उचल उचल.
बाबा किती मोठा आहे.
यो मोठा ये लवकर ये रे इकडे ये रे, अरे इकडे ये रे पटापट.
हे पकडला थांब, हात हात पकडला.
अरे चावला ग. चला चल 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 ए आकाश लवकर ये, आकाश लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
नाही, नाही, आकाशला बोलो, आकाशला बोलो.
अरे पकड पकड, अरे मोबाईल ठेव अरे तू मोबाईल नंतर पकड ना तू, पकड.
मला तर पाहिजे ना उजेड.
चालली चालली चालली. अरे बॅटरी आहे तुला, पकड तो पकड आधी.
ही पण पकड.
अरे तो पाय खाली पाय खाली
इकडे तोडले पांढरे.
जायला फांगा थोडा त्याचा अक्का. अरे काय करतोय गावऱ्या तुम्ही येणार इकडे तिकडे काय
नाही, हात पकडला.
टाक.
अरे काय
चावला का? चावला का रे?
नाही जोडायचा आहे. पकडलेला दाबलेला अक्का.
धरला का? काम वाजलेला आता. गौरा एकटाच पकडतोय. नशीब आहे गौरा.
पकड.
टाक इथं टाक. झाले किती आले? हा वाढत वाढत आहे, थोडी वाढत चालले.
त्याच्यात बी दोन आहेत.
ती टाक नाही त्या थैलीचा गोट्या ह्याच्यात टाकून दे ती.
सरक सरक.
नाही, याला पकडू दे.
पकड पकड पकड
पांघोडाच करायला.
पकड पकड, मागं बघ इकडे, मागं पण आहे.
आकाश, पकड आकाश, पकड. माग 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 माग.
काठी काठी आडवा, काठी आडवा.
लवकर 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 आडो.
घे लवकर.
अरे कोणाच्या हातात काठी आहे? काठी आडवा.
ते गोट्या काय कामाचं आहे, कशाला आलंय काय घरी?
घे घे,
गोटे तू एक एक जागी थैली ठेवा, नंतर घेऊ. थैली एक जागी ठेवा.
भरा भरा. हे लवकर लवकर घे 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 घे, धर धर.
गोट्याला धरला.
थांबू नका आता, बाकी बादली भरा पाहिजे. तू ये रे गोटे इकडे, लय आळशी तू. हलू हलू उचला उचला.
फिरव ना, फुल भरलेलं का?
घे घे.
थांब.
अरे भांडणा करू, भांडणा भेट भेटल, भांडणा करू नका फक्त तुम्ही.
खायला भेटेल, खायला भेटेल.
खायला भेटल उद्या सकाळची भेट माझी.
पांगोळ्या वेळेला
बघा नीट, दुसरं काही निघाचा
दुसरं काय धरशील?
गोट्या नको हात
झाडा निघा दुसरं काही. अजून लय पाहिजे आपल्याला, अख्खी बादली भरायला पाहिजे. बादली भरल्याशिवाय मजा, बादली भरल्याशिवाय मजा नाही.
अरे लय भेटतील, घाबरू नको. पाऊस
पाऊस नाही तरी एवढे भेटले.
थोडा थोडा पाऊस येतोय. घुसला का? घुसला. थांब, काढ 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 आकाश, काढ काढ, तोडा बिल तोडा, काढ.
खाली ठेव, खाली खाली ठेव, खाली ठेव.
खाली ठेवू कशाला खाली?
हा मस्त.
अरे
का आला?
पाहिलं.
चला मुठे गँग.
आला पाऊस आला, पाऊस
अरे दाखा तरी भेटला ते.
आता आता पाऊस आले गाईच, पाऊस आले आता.
आला.
आता जाम भेटतील, पण लपड होईल की.
चालू करा आता.
चला आता चालू, आता घ्या, आता जोड घ्या, घ्या घ्या जोड घ्या, आता घ्या जोड घ्या. पकड पकड,
जोड घ्या, जोड घ्या, जोड घ्या, जोड घ्या. अरे तिकडे नाही.
घ्या घ्या घ्या, पळा पळा, लवकर लवकर जमा करा, जमा करा.
अरे लवकर या.
हे लवकर आहे बादलीवाल्या, लवकर आहे बादलीवाल्या, लवकर या.
त्या बिचाराच्या पोटचा हात खायला घेतला मी.
हे बघ हे बघ, जाऊ त्याला उद्या खाऊ आपण.
गवत खातोय बिचारा.
नाही, इथं पण आहे बघ, हे बघ, हे बघ.
हे घे, उचल गोटे उचल, हळूहळू मारू नको, मारू नको, नीट पकड रे तू. आयले चल चल आता चालू हो जा.
धरलं नाही.
बरं दाखव इकडे, इकडे दाखव ना, असा नीट दाखव.
यान
तू ती बाद कर ना.
कुठे बादली कुठे आहे?
असा पकड, असं बघू असं. नाही बघा.
चार आहे,
ए तीन आहेत
चला चला
चार आहे.
लवकर.
चला चला चला, बादलीवाल्या.
अरे बादली ना बादली पप्पू.
अरे गोट्या ये रे,
तीन आहे, तीन.
काका या लवकर.
या का लवकर बघ गोट्या, तू घे ना बादली.
लवकर लवकर.
काका लोक काका कसा. चल चल चल
बा एखादा भांगोडा बघ.
बाबा थांब.
आपल्याला पण नाही जमत ना रे.
ए ये लवकर.
याला आम्ही आकाशाने घेतले.
हे घे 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 बाबा, इथं कर, इथं बघा, इथं बघा, इथं घे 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 घे. अरे इथं चार आहेत, चार आहेत, घे लवकर घे, लवकर घे. हा आ अरे फ्लॅश दिसते तोंडावरची. हे घे घे, टाका टाका टाक गोट्या उचला.
टाका टाका.
लवडे तो कुठे गेला?
अरे मला मोबाईल पकडू.
घे घे, हे बघ, पकड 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 पकड. चालला चालला चालला, पकड. ये अरे करा करा, भांडण का लावता, पकड टाक
अरे झुं- झुंजी झाले त्यांच्या.
टाक.
अरे थांब तू.
अरे गोट्या पडो काका, खाली ठेवा, काका ठेव, खाली ठेवा लगेच.
अरे तू गोटे नको, गोटे नको करू. तू पोटात घुसशील दिसायला
हे बघा आता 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 वाढली, आता वाढली.
तिथं बघ घे.
पळायला लागतं मला यांच्या मागं.
हे बघ, हे छोटे
तिकडे
हे घ्या, चढा करा, हे घ्या, हे बादली घ्या, बादली घ्या रे.
हे बादली ठेव, बादली मध्ये ठेव.
हे बाई, इथं बाई, इथं, इथं अजून एक आहे. हे बाई, इथं एक आहे. हे बाई, इथं एक आहे. हे बाई, इथं एक आहे. हे लवकर ये, लवकर ये, लवकर ये रे, लवकर ये ना.
चावला. हे बादली ठेव, बादली ठेव.
बादली ठेव, बादली ठेव, बादली ठेवा, बादली ठेवा, भरा भरा भरा, उचला उचला उचला, भरा.
ए बाबू घाबरला.
हे बाई, इथं एक आहे, उचला उचला रे, उचला उचला उचला, बादली भरून टाका. हे पकडा पकडा पकडा, हे लवकर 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 लवकर, टाका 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 टाका. अरे अरे अरे, लवकर लवकर लवकर, हे घ्या घ्या, उचला उचला, हे उचला, पलत टाका टाका टाका, घ्या घ्या, सोडू नका, एकाला सोडू नका.
ओढू नको, ओढू नको, ओढू नको रे.
घ्या ताब्यात घ्या, ताब्यात घ्या.
काय काय खाली नाही, थांब.
ठाकरे लय लय, चला, चला, चला. ए, ए, पाय खाली आली.
सगळ्या गुन्हेगार गुन्हेगारांना घ्या.
गौऱ्या हलू हलू हलू, काटेवर काटेवर. हे घुसा खाली घुसा, हे बघ आबा पाय खाली.
तीन तीन
ए इथं अरे इथं, अरे बाबा माय खाली, बा पाय खाली आले. अरे घाला बारीक बिरीक, नंतर बघू घरीचे करू.
घ्या. एवढा बारीक नाही आला हे. तो नका,
घ्या भरा,
नाही, हे हे बारीक आहे.
तो लय बारीक आहे, तो बारीक आहे. हा इकडे मोठे.
चल इकडे चला, घ्या उसा. तवला काय, तवला काय आहे? हा जुगाड आहे काय, थैली का चावायला पाहिजे.
मला पण
अक्षय एवढं किती मोठं आहे
मग तेच ना, ग्लोव्स असले धपा धप घेत.
काय आहे? काढ काढ, डायरेक्ट उपटून काढ. करो घे घे, हे बघ इथं, इथं बादली बघ इथे, भरा भरा भरा.
हे तिकडे नंतर ना ते घेऊन जा, पंजा घेऊन जा, पंजा नाही का ते बिगर लोकांनी टाकलं नाही का
गाई झाली आता, बादली फुल व्हायला आले आमचे बघा. आता यांना गोणीमध्ये पलटी करू आता.
झाडावली.
हे बघा आता जा, आता नशीब.
कमीत कमी पाच सहा गोण्या तरी भरतील.
हा पाच सहा गोण्या भरायचे आहेत. हे इकडे ये ना, तिकडे जा.
पाऊस गेला.
तर नशीब पाऊस गेला थोडंसं, चला मोबाईल नाही भिजा पाहिजे. कशा वरती येतील आता गोणी.
तर मी काय बोलतो माहिती का, ते गोणीत टाकून द्या.
हा गोणी टाकून देऊ आता.
बाबा. केस बघ.
हा बघू, तू मग फ्लॅश अशी करणार रे, फ्लॅश अशी कर ना, तोंडा फ्लॅश मारतो डायरेक्ट तू.
रावस रावस रावस.
साईड लावा, साईड लावा, साईड लावा. उत्साह कर, दोन दोन घ्या.
या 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 या. हे थांब, गो- गोणी काढ, गोणीत पलटी मारू.
आका दाखव टॉर्च.
चला चला घ्या, घे घे घे, उचला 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 उचला, ये लगे ये लगे, हे घ्या घ्या, भरा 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 भरा.
फुल रसा घे, फुल रसा घे, फुल मुठ्या करा. ए, याला घे, याला घे.
ए बाई, अरे वरती जाऊन खालती जातात म्हणून बोललो गोणी घे.
हे अरे गोणी घ्या, गोणी घ्या आता, आता गोणी खोला, ए गोणी खोला, गोणी खोला, पटापट खोला, चला
ए गोणी घे, माया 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 माया.
टाक.
घ्या घ्या, गोणीत पलटी करा, गोणीत पलटी करा, घ्या हळूहळू गोणीत पलटी करा का, भरा गोणीत.
खाली टाक, खाली पुटकी.
असा अर्धी गोणी भरली आता.
ए गोणी बंद कर आता.
चलो काम झालं.
लयत का, घे घे करू घे करू घे करू घे, मोबाईल पण ठेव खाली.
या
हा मोबाईल दे, मोबाईल दे, माझा आयफोन जाऊ दे, आयफोनची गरज नाही, चिंबोरा पाहिजे आपल्याला, मोठे पाहिजे.
बॅट चांगला पाहिजे रे.
हा ना, हेच नाही.
गाईज बॅटरीमुळे लफडा आला आमचा.
यो बघ, यो बघ, आका, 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 तो घे, तो
हे बाबा बाबा बाबा, इथं इथं किती, घे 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 लवकर लवकर.
घे, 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 घे.
हे बादल्या ना, बादल्या ना, बादल्या ना, बादल्या ना, भरा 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 बे भरा.
बादली आहे, बादली. दाखव मया करा आम्ही दोघं.
हे इथं इथं किती इथं किती इथं घे, बादली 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 खायला, बादली खायला
ए बालदी बालदी खालती
समोर समोर इथे मोठे आहेत, हे बघ.
बादली गाई इथं, गाई बघ, इथं इथं.
हे आई एवढी, हे बघ.
हॅलो हॅलो हॅलो, हे बघ गाई बघा इथं किती बघा. हे तीन आहेत, तीन आहेत, तीन आहेत, इथं इथं तीन आहेत.
या पिसरले पिसरले.
उचला अजून अजून बादली भरू दे उलट टेन्शन.
हे बघ, इथे पुढे पण येते. हे बघ, बघ किती आहेत. हे बघ, हे बघ.
हे घ्या बादली घे, बादली घे. चला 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 घ्या.
ही काठी काठी नाही गेला गेला.
नाही पहिले वरचीच घे, वरची घे, वरचीच घे, वरची वरचीच घे.
हम्म, तुझे बादली.
घ्या बादली भरा. गाई आता मस्त भेटला ते, जाम भेटला ते आता.
मग आता मोठे मोठे भेटायला लागले.
आता टेन्शन नाही आता आमचा.
लय मोठे मोठे.
अजून जरा पाऊस पडला पाहिजे.
हे बघा आता वापस एवढी बादली भरायला आली बघा.
हे बघ, हे बघ, हे पुढं बघ, पुढं.
हे गौऱ्या इथे इथे.
इथं चला, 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 घ्या.
हे बादल्या बादल्या.
अरे, हे बघ, पुढं.
ए लवकर लवकर
अरे हे बघ हे बघ.
ए, बे, बे, पळते बे, ए, बे.
अरे जाईल.
अरे काय काय, अरे कोणला कोणला पकडू, कोणच्या मोबाईल घेऊ.
लावड.
भरा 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 भरा,
फ्लॅश फ्लॅश ना विचार.
हे आई जाऊली, हे बघ, याला याला बघ कसं दिसतोय ह्यो.
घ्या घ्या भरा.
हा कंबर दुखायला लागली.
तो बेडूक आहे.
वाट लागली आता. हे आजूक बादली, अजून बादली, अजून बादली भरली ना काम फिट होईल.
अरे पकड, मोठे मोठे पकडत हा?
अजून बादली भरली हो.
पकडत मी पकडतो तर काठी दे ते.
अरे तुम्ही काठीन तरी आडवा असे.
दे कुठे मी अडकतो
हम्म.
हा
काठी बघ इथं, हे पकड.
काठीने अडवा तुम्ही.
पकडता कोणी येत नाही, आम्ही दोघं आख्या काय करू?
<laughs> गाई पकडणार दोघांचे आहेत.
जायला दरवर्षी गावाचे मोठे मोठे आपणच संपवतो. विशाल कुठे जायचा?
चला रिटर्न चला, रिटर्न चला. गाई मस्त दीड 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 बादल्या हे बघा.
पायात असे काटे घुसतायत ना.
पायाच्या हाल हे बघा, पायाला बघा, हे बघा,
नाही नाही
चल, हे बघ.
हे बघा, हे बघा, इथं बघा, इथं बघा, हे बघा, हे बघा नवीन बुटं आमची.
माझ्या आख्या इकडे बघ, हे बघ चप्पल जायचं गरज नाही.
अशी अशी वाट लागली आमची मुठे पकडताना. चपली पण पायात. चला आता पुढे जाऊ जरा.
हे थांब
वडू नका, वडू नका. पकड पकड.
तू मोबाईल खाली काय टाकते?
मोबाईल टाईम मोबाईल फेकून द्यायचा.
आण बादली आण.
मग येऊ द्या
आई थर्टीन गेला माझा.
मोबाईल का तरी चालेल. काय काय काय
मोठी आणि काय? हे बघ मागं मागं पण आहे.
सोड सोड
हे मागं बघ, मागं बघ, हा बघ, हा बघ.
माग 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 घुस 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 घुस.
येतं का ना?
चार रुपये.
हे घुसा घुसा जिंकला, घुसा चांगलं.
गेले मोठे बाबा.
हे ते आता दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत.
युवान युवान पट्टी हे पकड ना.
लवकर पटकन आहे. मी काय पकडू
तो एक मागे आहे बघ तुझ्या तुझ्या मागे याच्या मागे.
बाबा, मारू दे तवला पकड तू.
आख्या याला कसं धरू? हे गेलो
थांब थांब, धर, लय मोठा आहे तो.
अरे
ए अरे कुठे गेला? ये थांब बाबा.
नाही मोठा होणार तो.
घुसा घुसा.
इथंच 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 आहे.
खाली असतील, खाली असतील.
पकडला का?
छोटा आहे का मोठा आहे?
पकडला. आकाश डेंजर आहे.
हा चल, पाला बिला गेला तू, जाऊ दे.
हे हा बघ, हा बघ, छोटा आहे मोठा आहे. टाकू पुढचा गौरव,
हॅलो हॅलो हॅलो, काटे हॅलो, काटे काटे. हा बघा पुढचं बघा, काटे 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 तिकडे काटे.
पुढचा
थांब समोर
तो पुढे समोर समोर समोर.
ए काटे नका नका नका.
तू बाहेर निघ, तू काढला तो समोरचा.
बाहेर काटे काटे
अरे काटे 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 घुसले.
तो तो काटे.
ए काटे घुसले, काटे घुसले.
अरे काटे हे काय आहे?
ए नका रे काटे, तिथं नका जाऊ, तिकडं
तो बघ, तो बघ.
चावा लागा तिकडं.
नका, तिकडं नका, तिकडं नका. ए चला ह्या साईडला चला, ह्या साईडला चला.
हे इथे काटे आहेत.
ए नका तिकडे नका जाऊ.
इकडं कोण वाकडा झाला वाकडा.
पडला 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 पडला, वाकला, वाकले वाकले.
साप वाकलाय.
काय नाही का उतरू आकाशला
साप वाकले. काचा चालतील, काचा
काचा घुसली. आलू आलू
या शप्पथ आहे मोठा इथं.
चालतील पण चप्पल नाही.
नीट बघा रे.
खाली बघ ना हे.
आक्या धर, आक्या आक्या धर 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 आक्या धर.
धरते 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 धरते
अरे धर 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 धर. अरे धर.
धरते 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 धरते.
अरे जाईल जाईल.
हे थांब, डेंजर डेंजर, थांब ना.
धर.
थांब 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 थांब, ए, थांब थांब रे.
धर, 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 धर.
थांब, धरला धरला, धरले धरले.
धरला. ए, पडला, पडला. पकडला फायनली. डेंजर नको.
नको पुढे नको, चला घरी.
पकडशील?
नाही नको.
चला का चॅलेंज लाव, कोण पकडते?
अरे मारू दे. एक पकडा तुझ्या अक्का जाती. पुढचं वर्ष व्हायचं बरं गौऱ्या.
तो बा अक्षय जा तिथं पकड.
कुठं?
तो बा.
काय तुझं इकडे.
जा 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 जा.
थांब थांब थांब, मस्त.
पकड.
मोठा आहे का?
बिलात जायला का? बिलात जाईल. थांब थांब. हे थांब, बिलात जायला का तो?
ए बिले बिले.
थांब थांब, मी पकडतो.
थांब,
अरे बिल नाही का जाईल तो.
पकड ना, पकड. नाही नको, पकड तूच पकड, पकड तू, डेंजर तो. हा, एक पकड पकड पकड.
पिसला होता त्याला तुम्ही.
त्या पाहतो नांगा बघ कसं आहे. या काय होता?
होत काय, होत काय?
या या काय काय होता?
पकडला का लगेच?
तर गाई चला, तर अजून एक अर्धी
असं टाका.
खाली घे ना, हे असे खाली घे.
पलटी करा घेतली आम्ही.
थांबा टाका.
घालू घालू लागा. या बघा किती मोठे भेटले ते बघा.
खाली घ्या, खाली घ्या.
काम फिट झाले उद्याचा.
थांबा थांबा, असं टाका.
हॅलो हॅलो, हा अर्धी गोणी भरले.
अरे वा, धुवून टाकायला लागेल त्यांना.
चला आता चला
हे पकड रे कोणी आता.
चल पटापट कोण चल चल. मला काय मॅम, मला काय मॅम, भरा पटापट चला.
बाबा
आता मस्त तिसरी बादली भरून टाकू आता. झाले आता थोडा बाकी अजून, मग जाऊ घरी उलट.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
पाऊस का पडत नाही.
हा, हे बघ, पिसाळलं बघ.
अरे मोठा आहे रे, मस्त आहे बघ.
थांब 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 थांब
वाट्या.
साईज साईज मस्त आहे.
थांब, हे बघ पिसरले बघ कसं बघ असलं बघ. धर त्याच्या आईला त्याच्या आता चाल आजचे खातो तुला. बर
हा एक समोर.
इधर जाएगा तू.
ते बघ तिकडे एक आहे बघ, तर बघ तिकडे एक आहे बघ, अजून एक आहे बघ. दोन बघ तीन.
लय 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 पुढे बघ.
घ्या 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 पुढे घ्या.
हा पुढे मोठा आहे तो बघ, गौरव, तो बघ, तो बघ.
टाक तेव्हा ते बघ चाललं तिकडे चालले बघ.
नाही बारका आहे.
तो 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 तीन आहे, ते नाही.
नाही हो.
जोबा ना जो पाया खाली बघ ना.
हे बघ कसं पिसाळलंय.
धर
हे बाबा, हे पिसाळलं का?
धर धर, चालू हात मस्त बरं.
हे घ्या. हे इथं नाही हा.
तो मागं बघ, हे इथं जाम आहेत. तर बघ तिकडे पण दोन आहेत बघ.
इथं आणि इथं. बादल्या.
कुठे?
आणा बापू.
घे घे आणा इकडे पटापट.
यो वैतागला.
त्याला पायांची वाट लागली अख्खी.
रे जमतो माणूस पकड. हा बघा.
बघू रे बघू रे बाबा डेंजर हो.
अरे किती वाटे बघ. हे घ्या. हे आकाश एवढं.
आका आकाश अंगोटा.
ते जात.
हॅलो हॅलो आका हॅलो हॅलो
अरे ते एवढे ते पकड ना.
ये नको.
आका आका का आका
गौरी आला, मोठा मोठा
हो हो, मोठा मोठा मोठा.
माटा माटा माटा.
अंगाडा.
दहा रुपये. याला मी देतो.
माझा माझा हात दुखायला लागला मोबाईल पकडून.
बाय,
जाऊ तर जाऊ कुठे बघ, इथं आहे इथं येत.
हे बघ या.
अरे हात दुखायला लागला माझा मोबाईल पकडून आता.
याचा पांगोडा बघ ना. याचा तर मीच खाणार पांगोडा.
तूच खाणार का?
बघ
शोध बस त्याला मग.
गाई चला आता खड्ड्याच्या आतून काढायला घेतलंय. आता स्टिक बरं, स्टिक
स्टिक दे ना.
ओके Okay okay.
म्हणजे इंग्लिश गौऱ्या. Stick घाला, घाल घाला काट्या घाला, घाल काट्या होता वे दगडी बिगडी खोद खोदा रे खोदा, आला का खोदून काढा.
मोबाईल पकड.
मोबाईल साईडला ठेव तू.
अरे होलच भुज.
थांब थांब थांब
ना थांब थांब थांब,
अरे या साईडचा कर ना,
थांब थांब थांब.
कर खोद,
त्याला बाहेर आणू थांब.
याला बाहेरच काढा.
हे बघ, आला बघ, आला बघ,
हा थांब
आला का?
आला बघ. हे बघ, थांब, हात काढ, हात काढ.
खोद काढ आकाश काढ. बरं तू तू थोडी मागाशी लाईट रे.
काठी काढ ना, काठी. ये मोठा
तोडला मुठ्ठ्या.
हा काढ तरी काढ, तरी काढा, तोडा तरी काढा.
नाही ना, हाय.
तोडला हे काय
यो बाई इथं अटकला.
तो नांगा पण नांगा पण
तोडला निघला असता. ते कोणी जोड मग.
फेविक्विकने जोडून त्याला खाऊ तरी.
झाला त्याची श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली.
चला उठा.
नाका हारवीर घेऊन ये घरून. साथीदार मिळाला तुझा.
तर चला काय आता पकडला आम्ही आणि सगळं झाले आता. तर आता पाय धुवायला आलो चिखलामध्ये, तर पाय बी धुवू सगळे.
गेला चिकन.
चला आता मस्त मोठे आला ते
सोडा इथं,
हे कुठं आणि पकडा.
आपले.
हे सोडा येतात.
चला रे.
हे पकड जरा.
तर आता बघा आता अर्धी गोण भरली आता.
मायाला पकडा. पकड ना, चप्पल धुऊ दे ना.
आता आम्ही निघतोय घरी आणि आल्यावर बाहेर आल्यावरती पाऊस आला.
मायाला पकडा ठेवले.
तर चला पहिले पहिले जाऊ ना घरी, तुम्हाला दाखवतो किती पकडलं ते. पहिले इकडून निघू दे बाबा.
हे ते तेव्हा
त्यांचं पाणी
तर काही आता आम्ही वाटे करायला घेतलं ते.
एक एक बादली
हा एक एक बादली.
ते जास्त पण नको टाकू.
का दमले.
चिंबोरी चिंबोरी चिंबोरी
चिंबोरी चिंबोरी चिंबोरी चिंबोरी चिंबोरी
बस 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 बस.
चिंबोरी चिंबोरी
हा
चिंबोरी चिंबो खारा पाण्याची आहे माझी.
चिंबोरी बस रे बस. चिंबोरी
हा
ए गोणी पकडले, थांब, गोणी पकडले.
दोन्ही
आणि गोट्याला चावली चिंबोरी.
का आता आता का आता का टाकायचं त्याच्यात पलटी कर.
आता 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 हार मारली. करू का?
हा कर, पलटी कर.
बरोबर पलटी कर. गाईत वाटप करा घेतलं ते आता चिंबोऱ्या. मुठे मुठे घालू घालू
खाली एवढं पाणी कसं आलं ते?
झाला.
यो घे, याला बी घे. घे याला बी.
हा, आता हे तुमचा वाटा, हे आमचा, बरोबर.
काम झाला बाप्पा.
चला आता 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 उद्या खा रस्सा.
उद्या मस्त
मारू का?
चला गाईज, बघा गाईज, दाखव
मस्त उद्या भाकरी सोबत.
नाश्त्याला मुठे, जेवणाला मुठे.
वरती दाखव रे. तर गाईज बघा दोन दोन गोण्या भरून मुठे पकडलात एकदम, दोन गोण्या भरून. आता डायरेक्ट घरी चला. हे घे दोन्ही. रस्त्यामध्ये आम्हाला कासव भेटला. कासव हे बघा, कासव बघा.
जाम मोठे
जायला रस्त्यावर काय करतो काय माहित नाही.
चाललेला तो, त्याला असं धरून ठेवला.
हा अरे ते शर्यत लागली असेल ससा
हे बघा,
नका मारायला पाटके काढायला नको.
ए कासव कासव काही कासव भेटले, कासव भेटले रस्त्यावरती.
ए, थांब ना गौऱ्या यार. गौऱ्यानी
हे तामे तामे लागल, थांब थांब.
नाही वाटत तेव्हा समजायला लागला.
तसं नको पकडू त्याला, असं पकड फोडून, समजतोय का?
काय बघा रस्त्या कासव भेटले.
पकड नव्हतं ना.
हम्म? ते असतात.
तुला लागला का?
समजलं ना?
ए थांब गौऱ्या, थांब थांब.
हे जाऊ दे, जाऊ दे, सोडून द्या. हे जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या नका.
त्या घराचा कसा बनायला थांब यार, थोडं सारखं पुढं मग.
नख बघ कसे, नख बघ.
चाल पुढे.
हे कासव दाखव दारू रे, जाऊ दे, जाऊ दे.
थांब.
ये बरो
ससा ससा कासवाची हे रेस आहे.
अरे पकड, घरी घेऊन जा, भुजून का त्याला.
बरो
हे थांब
नका मारा तो.
बाल रे
त्याला असं काय
काय डेंजर वाटतंय वाघाला.
बाल.
त्याच्या आत्मा लपला, आत्मा लपलाय तो.
अरे त्या गाडी जाईल अंगावर झालं तिथंच तो.
हे टावले छोटे होता.
काय आहे का रे?
काय तुला हेल्मेट करून घे जा.
चपली नुसलू कायला? ए नको थांब.
जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे
घे साईडला, साईडला ठेवा, साईडला ठेवा.
नाही माहित नाही.
जाऊ दे
हे साईडला ठेवा, साईडला ठेवा त्याला. म्हणजे
थांब, जाऊ दे जाऊ दे.
ए जाय जाय थांब.
गाई याला याला आम्ही साईडला करतोय, तर त्याच्या अंगावर रिक्षा बिक्षा जाईल. जा जा आतमध्ये जा जा. शा शा शा. राहू दे, राहू दे, चला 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 निघा चला.
जा, जा. गेला चल गेला चल गेला.
खड्डा केला का?
गेला का? जाऊ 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 दे.
ए बघ.
गाय पाल्याच्या आतमध्ये घुसला.
अरे बाबा
खड्डा केला का रे? सुमय गेला, सुमय घुसतोय, हा घुसतोय.
ए बघ गेला ना पाल्यात.
चल जा चला. तर चला गाईच आता आम्ही आलोय घरी ना. आता बघा अखेर टोपामध्ये मोठे ओतून घेऊ आता. आता टोप पण भारी घेतले. हे बघा किती मोठे पकडले बघा, बसतील ना.
बसतील ना.
हे बघा नुसते मुठे, नुसते मुठे.
लय लय छोटा झाला तो.
तो ए बाबा बाबा भरला भरला. झाक झाक.
काय नाही.
हा बाय बघा. थांब थांब थांब, घे झाक झाक. आईला यांना धुवू उद्या. गाय बघा किती पकडले बघा. ए अरे निघला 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 निघले. करा बंद कर, बोलतोय तरी बंद कर ना, बंद कर ना. तू पण टेन्शन आहे रे. बंद कर पागल. घे बंद कर, घे त्याला, घे त्याला, घे त्याला, घे.
आमच्या बादलीला टाकायला लागेल.
नको नको,
नाही ना काय मरतील ना एखादं.
नाही मरणार रे, नाही मरणार. याच्यावर काय ठेवून देऊ फक्त.
अजून आहे त्याच्यात.
आहेत ग बघू, बादलीत घे ना मोठी.
हा लय आहेत अजून.
मग
आमचा एक मोठा टोप होता तो कुठे गेला?
गाई टोप छोटा पडलाय आता, मोठा टोप भेटतच नाही आमचा तो मागच्या वेळेचा.
तो मोठा टोप होता तो कुठं तरी गेला होता.
तसला काही आता टोप आहे पण तो ओतून घेणार आहे. तर गाई याचा आपला ब्लॉग पण येणार आहे, कसे मोठे बनवणार आहे आपण. तर चला गाईज हा ब्लॉग इथेच इन करतोय. जर ब्लॉग आवडला असला की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. असे नवीन नवीन ब्लॉग आता येत राहतील. Bye bye.